बाबा, ठरलाय शुभ मुहूर्त आलं.
आजचा स्वयंवराचा दिवस उजाडलाय
माझा स्वयंवर मंडप.
आणि असं असताना बाळ देशोदेशीतील नृपकुमारांची उपस्थिती आहे.
हा
आजपर्यंत तुझे असणारे बाळ रळीवाल पुरविण्यासाठी तयार झाले, पण आज तुझ्या इच्छेका तर मी स्वयंवर मांडिलंय. पोरी मनपसंतीचा स्वयंवर आहे. आजपर्यंत हर इच्छा तुझ्या पूर्ण करण्यासाठी हा तुझा बाप तयार, पण आज तुझी खरी जबाबदारी आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्या जीवनात तुला जोडीदार निवडायचा आहे. आजपासून या सुखापासून तुझा बाप पारखा होणार आहे. पुढील भावी आयुष्यात तुझ्या जोडीदार तुझा सुखकर असेल, तुला सुख देण्यासाठी असेल आणि त्याची निवड दे बाळ तुला करायची, हे कधी विसरू नको.
बाबा, या शुभ प्रसंगी आपले डोळे पाणावले. आपल्या डोळ्यात हे अश्रू पाहिल्यानंतर माझ्या मनात चिंता नाही का निर्माण होणार?
हे आनंद अश्रू आहे, हे दुःखाश्रू नव्हे. तेव्हा आलेले सर्वस्व यावेळी नृपकुमार त्यांची ओळख तुला मी करून देतोय.
ठीक आहे बाबा.
प्रथम दर्शनी कुणी का असेना, सामान्यातला सामान्य माणूस जरी असला असेल तरी राजा चंद्रवर्मा कधीच त्याचा उपमर्द करत नाही. अर्थात आपल्या इच्छेखातर त्याचं येणं झालंय. स्वयं मंटपाच्या ठिकाणी इथपर्यंत त्याचं येणं झालंय. हा नवरदेव पहा, याचंही आगमन झालंय, त्याचंही आम्ही स्वागत केलंय.
अहो नवरदेव, नमस्कार करते.
आवची माझ्या पाया पडतो.
तू आवलं काय रे? हा एक आव सुनतो लग्नाक लता विसरून मारून देता नाही धरून.
असं काय असं काय पाया पडत लागला वडू आता वडू आता घाणे म्हणजे घाणे म्हणजे घाणे
तर एक आव सुनतो होती या.
अरे बाबा आवजूत वाटतात त्याची आवत. आता बघा, राजाच्या चेडवाचा लगीनाचा जो नवरा आवडतो त्याका माळ घालताला.
हा
हत्ता बघा, माळ घातल्या का जमला मग माळ घातल्यास तर घरात घेऊन जातोय. घरात घेऊन झालं तर एक वरात जाऊन गेला ना तर त्याका आणि मका पोरगी जातली. पोरगी झाल्यानंतर बोलासारखी झाली का ते आव जाईल मग बापू तुमचे पोरग्यांची आव जाता.
माझा पुढलो विचार करतो. बस बस, काही गोष्टी आपण बसवायच्या बसावं म्हटलं.
बरं दिसतंय मग.
यावेळी या दिशेला पहा, अंग देशाचे राजकर्ते अंगराज कर्ण यांचं आगमन झालंय, त्यांचंही आम्ही स्वागत केलं. या बाजूला जर पाहिलं असता तर हस्तिनापूरचे युवराज सुयोधन म्हणतात, त्यांचंही आगमन झालंय. या दिशेनं पहा, मद्र देशाधिपती शैलराज यांचंही आगमन इथपर्यंत झालं. आणि या बाजूला जर पाहिलं असाल तर हस्तिनापूरचे युवराज पार्थराज यांचंही आगमन झालंय.
प्रणाम प्रणाम.
चारी दिशेला जर पाहिलं असेल तर देशोदेशीचे नृपकुमार आहे. शहराची वेळ ठरलेली आहे. तेव्हा तुझ्या मनाजोगे मनपसंतीचा वर निवडणं हे तुझ्या हाती आहे बा, तुझ्या हाती आहे.
मग ठीक आहे बाबा, आपल्या आज्ञेनं आणि आपल्या आशीर्वादानं या माझ्या स्वयंवर मंडपात उपस्थित असणाऱ्या सर्व नृपकुमारांना या भानुमतीचा सादर प्रणाम. हे माझ्या स्थलदेवते, हे माझ्या कुलदेवते, आज या माझ्या स्वयंवराच्या दिवशी माझ्या मनपसंतीचा वर निवडण्यासाठी तुम्हा साऱ्या देवदेवतांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहो, हीच माझी मनोकामना. तुम्हा साऱ्यांचा आशीर्वाद घेऊन आणि बाबा तुमच्या आज्ञेनं मी माझ्या स्वयंवराला सुरुवात करते. मी माझ्या स्वयंवराला सुरुवात करते. स्वयंवराने मंडप सजला, स्वयंवराने मंडप सजला, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, स्वयंवरा मंडप सजला, स्वयंवरा मंडप सजला, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, हार टाकले प्रेम प्रीतीचा, प्रेम प्रीतीचा, आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, आज.
दिवस मम भाग्याचा, हृदय भरला नयनी दिसला, हृदय भरला नयनी दिसला, सौभाग्याचा धनी मिळाला, सौभाग्याचा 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 धनी मिळाला. आरबा प्रेम प्रीतीचा, आरबा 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 प्रेम प्रीतीचा आज दिवस मम भाग्याचा, आज दिवस मम भाग्याचा, आज. आता ना आता ना आता आता लग्नात कसं आता ते आवडकच नाही कोण का कोण आवडकच नाही होतो धरल्यात त्या मोठ्या बोला मग कापडी मारता
ए चुप.
चल, जेवण केलेला असा
काही नको तुला नावाच वाटतं कोण नाही कोण नाही.
असा त्याच्यात आता खाऊया आणि जाऊया.
काय करतो लग्न कसं वाटतं का?
गरम गरम असा. चल
आता घेऊन तरी काय घेऊन तरी माझा बघितलं नाही तरी चालू आमका.
चल जाऊया, ये.
युवराज, या स्वयं मंडपात माझे बाळ वरमाला घेऊन आपल्या जीवनात वराची निवड करणार एवढ्यात मागचा पुढचा विचार न करता माझ्या बाळ बाळाच्या हस्ताला आपण धरलात आणि खरपटा ओढण्यासाठी तयार झाला. हा काय प्रकार आहे?
राधे चंद्रवर्मा, मी तुमच्या कन्येचा हस्त पकडला म्हणून रागे भरला.
अगदी सत्य.
मला एक सांगावं, या जगात क्रिया पहिल्यांदा घडते की पहिल्यांदा प्रतिक्रिया?
जीवनात प्रथम क्रिया घडते आणि तदनंतर त्याच्यावर प्रतिक्रिया असते.
ज्याप्रमाणे क्रिया त्याप्रमाणे प्रतिक्रिया.
मग अशी कोणती क्रिया घडली?
क्रिया जर योग्य असेल तर त्यावर उमटली जाणारी प्रतिक्रिया सुद्धा योग्य असते, आणि क्रिया जर अनुचित असेल तर त्याच्यावर उमटणारी प्रतिक्रिया सुद्धा अनुचित असते.
हम्म? असं नेमकं काय घडलंय?
गोष्ट मान्य? एकच.
क्रिया अशी कोणती माझ्या बाळाने?